68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बा भीमाला माझ्या दोन काव्याच्या शब्दातून श्रद्धासुमने फुले वाहते आणि त्या सागराला सांगते की आमच्या बा भीमाला लवकर पाठवून दे. का इथे थांबलास तू? आमच्या बा भीमाला पाठवून दे सागरा. सागरा का इथे थांबला, जा निरोप सांग माझ्या भीमाला. सागरा का इथे थांबला, जा निरोप सांग माझ्या बा भीमाला. वाट पाहती तुझी लेकरे, येऊनी सागरी किनाऱ्याला. सागरा का इथे थांबला, जा निरोप सांग माझ्या भीमाला. जमती सारे इथे लेकरे एक होऊनी, माय माऊली चार दई आठवणी घेऊनी. जमती लेकरे इथे एक होऊनी, माय माऊली चार दई आठवणी घेऊनी. ओघळे आसवाच्या फुला, जा निरोप सांग माझ्या बा भीमाला. सागरा का इथे थांबला, जा निरोप सांग माझ्या भीमाला. अजून वर्ष बाकी होते का केली घाई, आस लेकराची पुन्हा परतून पाही. अजून वर्ष बाकी होते का केली घाई, आस लेकराची पुन्हा परतून पाही, परतून पाही, परतुनी भेटण्या ह्या मुला.
जा निरोप सांग माझ्या बा भीमाला. सागरा का इथे थांबला? जा निरोप सांग माझ्या बा भीमाला. आसमणी बा भीमा यावे पुन्हा, भारत बौद्धमय सारा करावे पुन्हा. आसमणी बा भीमा यावे पुन्हा, भारत बौद्धमय सारा करावे पुन्हा. गया परी कोटी कोटी ह्या मुला, गया परी कोटी कोटी मुला. जा निरोप सांग माझ्या बा भीमाला. सागरा का इथे थांबला? जा निरोप सांग माझ्या भीमाला. जा निरोप सांग माझ्या भीमाला, माझ्या भीमाला.